दिव्यांग सक्षमीकरणासाठी सामाजिक शिबीरात मोफत सहाय्यक उपकरणांचे केंद्रीय राज्यमंत्री आठवले यांच्या उपस्थितीत वाटप. भारत सरकारच्या सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालयाच्या दिव्यांगजन सशक्तीकरण विभागाच्या वतीने आयोजित सामाजिक सक्षमीकरण शिबिर नुकतेच उत्साहात पार पडले. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आलेल्या ADIP, Assistance to Disabled Persons योजनेअंतर्गत या शिबिरात दिव्यांग बांधवांना मोफत सहाय्यक उपकरणांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, खासदार शाहू महाराज छत्रपती तसेच खासदार धनंजय महाडिक यांची प्रमुख उपस्थिती लाभली. समाजातील दिव्यांग बांधवांना समान संधी, संसाधने आणि सन्मान देणे हे आपले सामूहिक कर्तव्य असून त्यांची क्षमता ओळखून त्यांना मुख्य प्रवाहात आणणे म्हणजेच खरी सामाजिक सक्षमीकरणाची व्याख्या असल्याचे खासदार महाडिक यांनी यावेळी नमूद केले. तर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून आत्मनिर्भर भारत घडविण्यात दिव्यांगांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा असल्याचे सांगितले. यावेळी उत्तम कांबळे, शहाजी कांबळे, सीईओ कार्तिकेयन एस, एलिम्कोचे केडी गोते, संजय शिंदे, साधना कांबळे, संतोष जोशी, ओमप्रकाश यादव, परितोष कंकाळ, सुषमा देसाई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.